नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? आज आपण बनवणार आहोत पावभाजी आणि अगदी मार्केटसारखी पावभाजी आपण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. आणि जशी मार्केटच्या पावभाजीला टेस्ट असते तसेच आपण घरच्या पावभाजीला आपण टेस्ट बनवणार आहोत. चला तर बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला मार्केटसारखी पावभाजी बनवण्यासाठी आता आपल्याला पहिलं लागणार आहे, मी एक वाटी बटाटे कट करून घेतलेले आहेत, अर्ध्या वाटी मटर आहे, एक वाटी फुलकोबी आहे, म्हणजे दोन गाजर असे कट करून घेतलेले आहेत, थोडे बीन्स कट करून घेतलेले आहेत आणि थोडं बीट असं कट करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला पहिलं काय करायचं आहे, कुकरमध्ये ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. चला तर मग ह्या सगळ्या भाज्या मी चांग कट करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि आपल्याला पावभाजी बनवताना सगळ्यात मेन चीज लागणार आहे बटर. तर त्यासाठी आपण पहिलं एक चमचा बटर याच्यात घालणार आहोत आणि एक चमचा तेल घालणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मी भाज्या घालत आहे. फुलकोबी घातलाय, बटाटा घातलाय, गाजर घातले, बीन्स घातले आणि बीट. बीट याच्यासाठी घालायचं की आपल्या भा म्हणजे पावभाजीला कलर खूप छान येतो, पण खूप जास्त पण नाही घालायचं, थोडंसं घालायचं. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे भाजी आपल्याला. आता याच्यामध्ये आपल्याला हलकीशी हळद टाकायची, जादा नाही आहे, है ना, हलकंसं मीठ घालायचं, एकदम कमी प्रमाणात, फक्त त्या भाज्यांना मध्ये मीठ असं मुरावं म्हणून असं थोडंसं घालायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून आता आपल्याला भाज्या शिजण्यासाठी आपण हे तीन वाटी पाणी घालूया, कारण याच्यातलं पाणी पण वेस्ट नाही गेलं पाहिजे आणि भाज्या पण शिजल्या पाहिजे त्या. आणि ज्यादा पाणी घातलं तर त्या मग त्या आपल्या पावभाजीची टेस्ट पण लागणार नाही, त्याचं पाणी पण नाही वाया गेलं पाहिजे. तर हे तीन वाट्या मी पाणी ओतलेलं आहे. या तीन वाट्यामध्ये आपल्याला भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. कुकरला झाकण लावून घेतलेलं आहे. आता एक थोडंसं अगोदर सुरुवातीला फुल गॅसवरती ठेवायचं आहे आणि याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत ह्या भाज्यांना कमी गॅसवरती. आता इकडं आपल्या भाज्या शिजतात तोपर्यंत आपल्याला हे मी सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, एक इंच अद्रक असं बारीक करून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची, जादा नाही घ्यायची, नंतर आपण वापरणार आहोत कोथिंबीर थोडीशी. आणि ह्याचा आपल्याला ठेचा तयार करून घ्यायचा आहे.
आपला ठेचा तयार झालेला आहे. आपल्याला पहिले कढई गरम करून कढई गरम करायला ठेवायची आहे आणि या चमच्याने आपल्याला दोन चमचे बटर घालायचं आहे पहिलं, आणि दोन चमचे बटर आणि तेवढंच तेल घालायचं आहे. दोन चमचे तेल घालायचं आहे. बटर घातलेलं आहे. आता एवढंच आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे. आता तेल बटर चांगलं आपल्याला वितळून द्यायचं आहे थोडं. त्याच्यानंतर आपण जो हा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे तो कांदा याच्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. असं चांगला लाल तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याची सिक्रेट टिप म्हणजे कांदा भाजण्यासाठी थोडंसं चुटकीभर मीठ टाकायचं आहे, म्हणजे पटदिशी कांदा भाजला जातो. कांदा आपला चांगला भाजत आलेला आहे. याच्यामध्ये आपण हे आता हे ठेचा तयार करून घेतलेला आपल्याला हा सगळा ठेचा याच्यामध्ये घालायचा आहे आणि ठेचा चांगला परतून घ्यायचा आहे. आता कांदा चांगला परतला आहे, त्याच्यामध्ये ठेचा पण आपला चांगला परतून घेतला आहे. एक शिमला मिरची मी घेतलेली आहे, ती पण आपल्याला याच्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आता शिमला मिरची आपण चांगले परतून घेतलेले आहे. याच्यामध्ये आपल्याला मी दोन टमाटर घेतलेले आहेत, हे टमाटर पण असे चांगले याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे मीठ चवीपुरतं. त्याच्यामुळं आपलं मीठ घातल्यामुळं टमाटर लवकर गल होईल. आणि याच्यामध्ये घालायचे आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा घालायची आहे आणि चांगलं मिक्स करून चांगलं टमाटर परतून द्यायचं आहे आपल्याला. आता गॅस थोडा मोठा करायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे आणि याच्यामध्ये पावभाजी मसाला घालायचा आहे. हा मसाला टमाटर हे सगळं असं चांगलं याच्यामध्ये गल होऊन द्यायचं आहे.
आणि थोडा वेळ कमी गॅसवरती चांगलं गल होऊन द्यायचं. आता एक उकळी काढून घेऊया आपण आणि नंतर कमी गॅस करूया. आपल्या कांद्याला कलर किती छान आलेला, टमाटर, कांदा, शिमला मिरची बघा एकदम मस्त, जसं रेडीमेड कलर कसं असतं बाहेर हॉटेलचा तसा कलर आलेला आहे. इकडं आता भाज्या शिजलेल्या आहेत, कुकर थंड होत आहे. इकडं आपली भाजी कांदा, टमाटर, शिमला मिरची असं चांगला गल झालेला आहे आणि हे भाजी पण अशी पूर्ण गल झालेली आहे. बघा पाणी पण आपण जेवढं आपल्याला पाहिजे तेवढंच पाण्यामध्ये भाजी चांगली गल झालेली आहे, चांगली शिजलेली आहे भाजी. बघा आता तुम्हाला कळे, याच्यातलं मी अगोदर पाणी बाजूला काढून घेते. हे पहा आपल्याला फक्त एवढं पाणी भेटलेलं आहे आणि भाज्या सगळ्या गल झालेल्या आहेत. आता आपल्याला हे चमच्याने भाज्या चांगल्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत, खूप गल झालेल्या आहेत. मी चार शिट्ट्या कमी गॅसवरती चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. एकदम गल झालेली आहे भाजी. हे बघा तुम्हाला दिसत पण असं भाज्या किती गल झालेल्या आहेत. असं हलवलं तरी पूर्ण हे होते. हे पहा आपल्या सगळ्या भाज्या अशी स्मॅश झालेल्या आहेत. हे बघा आता आपण हे भाज्या त्या कढईमध्ये घालणार आहोत. आपण आता याच्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या घालून घेणार आहोत. हे पहा तुम्ही कुकरमध्ये पण शिजवू शकता परत एकदा, किंवा हे कढईमध्ये पण हे करू शकता. तुम्हाला ज्याच्यामध्ये हे करायचे त्याच्यामध्ये करू शकता. सगळं झालेलं आहे, अगदी व्यवस्थितरित्या भाज्या शिजलेल्या आहेत. आता हे चांगल्या आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. मी मिक्स करून घेते व्यवस्थित. आता हे सगळी भाजी मी याच्यामध्ये स्मॅश म्हणजे स्मॅश करून घेतलेली आहे आणि हे त्याच भाजीतलं पाणी आहे, तर हे पाणी मी याच्यामध्ये घालून थोडीशी आटून देत आहे, कारण सगळा भाजीचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरलेला आहे. आणि थोडीशी अशी पातळ पण पाहिजे असते भाजी, एकदम घट्ट पण नाही चालत, म्हणून मी ते एवढं पाणी अगदी परफेक्ट तेवढं पाणी बरोबर झालेलं आहे. हे बघा भाजी पण अशी आता दोन चार मिनटं याच्यामध्ये शिजून द्यायची. आणि याला आता परत आपल्याला हे बटर आणि काश्मीरी लाल तिखटचा लाल मिरची पावडरचा तडका द्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा बटर घातलेला आहे. बटर चांगलं वितळून द्यायचं आहे.
कारण पावभाजी म्हणलं की त्याच्यामध्ये बटरचं प्रमाण आपल्याला थोडं जास्तच वापरावं लागतं, तेव्हा पावभाजी टेस्टी बनते. आता आपल्याला ह्याचा तडका तयार करायचा आहे. आता हे एक चमचा काश्मीर लाल तिखट ह्याच्यात घालायचं आहे आणि हा तडका आपल्याला ह्या भाजीमध्ये ओतायचा आहे. हा तडका आपण बटर आणि काश्मीर लाल तिखटचा तडका तयार करून घेतलेला आहे. हा आता आपल्याला ह्या भाजीमध्ये ओतायचा आहे. सगळा तडका असा चांगला पुसून घ्यायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, नाहीतर आपलं तेल सगळं निघून जाईल, कलर उडतो. गॅस जर आपण फुल ठेवला ना तर भाजीचा कधी पण झालं तरी एकदा भाजी उकळली की गॅस आपल्याला नेहमी कमी ठेवायचा असतो. हे पहा आपल्या पावभाजीचा कलर दिसतोय ना तुम्हाला, मस्त. आता थोडंसं आता याच्यामध्ये थोडे हरा धनिया कट करून घालायचा आहे आणि तुम्हाला वेळेवर खायचं असेल तर तुम्ही लिंबूचा रस घालू शकता, कारण असं जास्त वेळ भाजी ठेवली तर मग ते आंबट होऊ शकते, म्हणून लिंबूचा रस मी घातलेला नाही, तुम्ही घालू शकता तुम्हाला पाहिजे तर. मग आपल्या भाजीला कलर किती छान आलेला आहे. मी बटर घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये पावभाजीचा मसाला घातलेला आहे. आता आपल्याला हे पाव याच्यामध्ये हे करून घ्यायचे आहेत.
ठेव.
तुम्ही चुकीच्या पद्धतीने करायला लागले, सगळं पाव चुकीच्या पद्धतीने करायला लागले.
कसं कोणत्या चुकीच्या तुम्ही
असं तुकडे तुकडे करतं का कोण?
हे तुकडे नाही हे.
प्रकारे हे पाव मी तव्यावरती सेकून घेतलेले आहेत बटर लावून आणि आपली भाजी रेडी झालेली आहे. हे पहा भाजी किती छान झालेली आहे, कलर पण किती छान आलेला आहे. आणि चला आपण सर्व करूया. आज आपण बनवले आहे अगदी हॉटेलसारखी चमचमीत पावभाजी आणि जे मी ज जशा पद्धतीने मी दाखवले तशा पद्धतीने तुम्ही करून बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि तुमचे काही डिमांड असेल तर कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.